काही लोकांना सतत इतरांचा अपमान करायची एक वाईट सवय असते. मग अशा सतत अपमान करणाऱ्या लोकांचा बदला नेमका कशा प्रकारे घ्यायचा तेच आपण आज या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडलास तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये अशा व्यक्ती नकळतपणे जवळच्याच कुणीतरी अशा व्यक्तींपासून सतत आपला अपमान होत असतो. जीवनात प्रत्येकालाच कधी ना कधी अपमान हा सहन करावाच लागतो. कधी घरात, कधी ऑफिसमध्ये, तर कधी समाजात. अपमानाची ठिणगी कुठून आणि कशी उडेल हे सांगता येत नाही. काही लोकांना दुसऱ्यांना कमी लेखण्यात आनंद मिळतो, पण त्यांचा सामना कसा करायचा हे आपल्याला ठरवायचं असतं. अपमान सहन करायचा, त्याचं दुःख बाळगायचं की त्याचा उपयोग स्वतःला मजबूत करण्यासाठी करायचा हे आपलं आपण ठरवायचं असतं, ते आपल्या हातात असतं. अनेक लोक अपमानाचा राग मनात धरून बसतात, पण यातून त्यांना काहीच मिळत नाही. उलट आपण कसं वागलं पाहिजे हे कळलं तर अपमान करणाऱ्यालाच धडा शिकवता येतो. बदला घ्यायचा, पण तोही असा की समोरच्याला त्याच्या चुकीची जाणीव व्हावी. कोणी आपला अपमान केला की त्याला प्रत्युत्तर द्यायची घाई करू नका. चूक तुमची असो वा नसो, शांत राहा, परिस्थितीचा विचार करा. अपमान म्हणजे जीवन संपलं असं नव्हे, उलट ती नव्या प्रवासाची सुरुवात आहे. योग्य पद्धतीने त्याला उत्तर दिलं तर तुमची किंमत आपोआपच वाढते. प्रत्येक अपमान ही एक शिकवण असते, त्यातून आपण मोठं व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. समोरच्याला त्याच्या कृत्याची लाज वाटली पाहिजे, पण आपण त्यासाठी आपल्या स्वभावात मात्र कटुता आणता कामा नये. अपमान सहन करताना कायम हा खूपच महत्त्वाचा संयम आहे. चला तर मग आपण पाहूयात की अपमानाचा बदला नेमका कशा प्रकारे घ्यायचा, कोणत्या मार्गाने घ्यायचा. आत्मसन्मानाला कुठलाही धक्का न लावता तुम्हाला आणखी उंच घेऊन जाईल अशी मी आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत टिप्स देणार आहे. नंबर एक, शांत आणि आनंदी राहा. जेव्हा कोणी आपला अपमान करतो तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया असते राग, दुःख आणि येणारे रडू. पण त्याऐवजी शांत राहायला शिकलं पाहिजे, कारण तुम्ही दाखवलेला संयम हा त्याच्या अपेक्षेपलीकडचा प्रतिसाद असतो. समोरची व्यक्ती तुम्हाला दुखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते, पण जर तुम्ही हसतमुख राहिलात तर त्याचा डाव हा फसतो. शांत आणि आनंदी राहणे हेच तुमचे सर्वात मोठे हत्यार आहे. तुम्ही मनाने खंबीर असाल तर कोणाच्याही अपमानाने तुम्हाला फरक पडणार नाही. थोडक्यात इतर लोकांसारखं थोडंसं निर्लज्ज ही होता आलं पाहिजे. अपमान करणाऱ्याच्या मनात तुम्हाला कमजोर बनवण्याची पूर्ण इच्छा असते, पण शांत राहून तुम्हाला त्याला हतबल करता आलं पाहिजे.
अशा वेळी संयम ठेवणं सोपं नसतं, पण ज्याला हे जमतं तोच खऱ्या अर्थाने यशस्वी देखील होतो. शांत आणि आनंदी राहून तुम्ही तुमचा आत्मसन्मान नक्कीच टिकवू शकता. नंबर दोन, कितीही पकडून ठेवता त्या अपमानाला द्या सोडून. जर कोणी तुमचा अपमान केला तर तो विषय जिथल्या तिथे सोडून द्यायला शिका. अपमान झालेल्या क्षणी तुम्ही चुकीचे असो किंवा बरोबर, समोरच्या व्यक्तीला पटवून देण्याचा प्रयत्न देखील करू नका. काही वेळा मौन हेच सर्वात मोठं उत्तर असतं. तुम्ही शांत राहिलात आणि समोरच्याची खरंच चूक असेल तर समोरच्याला काही वेळाने तो स्वतः चुकीचा असल्याचं जाणवेल. अपमानाला मनावर अजिबात घेऊन बसू नका. ते बसलात तर ती जखम खोल होत राहते. म्हणून अपमान तिथल्या तिथे विसरून जा. तोच तोच विचार करून वेळ वाया घालवण्यापेक्षा पुढे चालत राहा. जिथे तुमचा आत्मसन्मान आहे, तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून घेतलं जातं, तिथेच तुमचं लक्ष असू द्या. कारण काही गोष्टी विसरणं हे शहाणपणाचंच लक्षण असतं. अपमानाची प्रतिक्रिया देऊन समोरच्याला महत्त्व देऊ नका. तुम्ही दुर्लक्ष कराल तर त्याला तुमच्याबद्दल बोलण्यातही रस राहणार नाही. नंबर तीन, जीवनात जबरदस्त काहीतरी करून दाखवा आणि यशस्वी देखील व्हा. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असाल पण त्यात उत्तम बना, कारण तुमचं यश हे त्यांची सर्वात मोठी हार असते. अपमान करणाऱ्या व्यक्तीला सर्वात मोठा धक्का तुमच्या यशामुळे बसतो. त्याला वाटलेलं असतं की मी याचा अपमान केला आहे, पण की याला आता तोंड दाखवायला जागा राहिली नाही. तुम्ही आता मागेच राहाल, पण जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा त्याला तुमची खरी किंमत कळते. ज्या गोष्टींसाठी लोकांनी तुम्हाला कमी लेखलं त्याच गोष्टींमध्ये तुम्ही मोठं यश मिळवलं तर ती त्यांना दिलेली जबरदस्त चपराक असते. मेहनतीने यशस्वी व्हा, मात्र कोणाच्याही अपमानाने विचलित होऊ नका. तुम्ही जसे यशस्वी व्हाल तसे तुमच्यावर हसणारे लोक शांत होतील. अपमान करणारे नेहमीच तुमच्या पाठीमागे राहतात, कारण त्यांना लोकांना त्रास द्यायला आवडतं आणि यशस्वी लोकांकडे पाहायला त्यांना वेळ देखील नसतो. नंबर चार, या अशा त्रासदायक लोकांकडे नेहमी दुर्लक्ष करा. अपमान करणाऱ्या व्यक्तीला तुमचा वेळ आणि ऊर्जा अजिबात देऊ नका. त्यांना पूर्णपणे दुर्लक्षित करा. तुमच्या जीवनात अशा लोकांना जागा द्यायची की नाही हे आपलं आपण ठरवायचं असतं. तुम्ही जितकं दुर्लक्ष कराल तितकं ते त्रस्त होतील. अपमान करणाऱ्याला हेच तर वाटतं की तुम्ही त्याच्या बोलण्यावर नाराज व्हावं, दुःखी व्हावं. पण जेव्हा तुम्ही दुर्लक्ष करता तेव्हा तो स्वतःच अस्वस्थ होतो. एखाद्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करणं हाच त्याला धडा शिकवण्याचा सर्वात मोठा मार्ग आहे. ज्याचं मन स्वच्छ आहे ते दुसऱ्यांच्या बोलण्याचा त्रास करून अजिबात घेत नाहीत. अशा लोकांकडे लक्ष देणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं. म्हणून अशा लोकांपासून लांब राहा आणि तुमच्या जीवनावर मात्र लक्ष केंद्रित करा. नंबर पाच, सत्याच्या बाजूने उभे राहा. नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा, कारण सत्याशी असलेली नाळ कधीही कमजोर होत नाही. जर तुमची बाजू खरी असेल तर अपमान करणाऱ्या व्यक्तीचा आत्मविश्वास हा डळमळीत होतो. त्याला वाटतं तुम्ही खचाल, पण प्रत्यक्षात तोच खचतो. सत्याची ताकद मोठी असते, ती लवकर उघड होते. जेव्हा तुम्ही चुकत नाही तेव्हा त्याला कोणाच्या बोलण्याने फरक पडत नाही. सत्याला बाहेर यायला वेळ लागतो, पण ते नेहमी जिंकतं, हे मात्र नेहमी लक्षात असू द्या. जर तुम्ही खरे आहात तर कोणताही अपमान तुमचं काहीही बिघडवू शकत नाही. तुम्ही जर कोणाचं वाईट केलं नाही आणि तरी तुम्हाला कोणी चुकीचं ठरवलं तरी काळ तुम्हाला योग्य सिद्ध करेल याची खात्री बाळगा. तोच तुमचा विजय आहे. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्यांची लढाई फार कठीण असते, पण तो नेहमीच उशिरा का होईना लढाई मात्र जिंकतो. नंबर सहा, अपमान करणाऱ्यांच्या डोळ्यात रोखून बघा, घाबरू नका. कोणी तुमचा अपमान केला तर त्याच्या डोळ्यात डोळे रोखून पहा. काहीही बोलू नका, पण नजर मात्र हटवू नका. तुमचं मौनच तुमची ताकद असायला हवी. नजर चुकवली तर ती तुमची कमजोरी ठरेल. त्यामुळे भीती न बाळगता समोरच्याच्या डोळ्यात रोखून बघा. काही लोकांचा अपमान करण्यामागे उद्देश असतो तुम्हाला कमी लेखण्याचा, पण जेव्हा तुम्ही निर्धाराने त्यांच्याकडे बघता पाहता तेव्हा त्यांना हडबडल्यासारखे होते. शांत राहूनही तुम्ही समोरच्याला त्याच्या चुकीबद्दल जाणीव करून देऊ शकता. तुमच्या नजरेत असलेला ठामपणा, दरारा हे तुमच्या खऱ्या अर्थाने करारी व्यक्तिमत्व ठरवते. म्हणून अपमान झाल्यास खचून न जाता निर्धाराने उभे राहा. नंबर सात, सतत मनात राग, बदला, द्वेष अशा नकारात्मक भावना ठेवू नका. राग, बदला, द्वेष मनात बाळगू नका, कारण त्याने नुकसान फक्त तुमचंच होतं. यामुळे आपण नकारात्मक होत जातो. ज्यांनी तुम्हाला अपमानित केलं त्यांच्यासाठी मनात कटुता ठेवल्याने फक्त तुमच्या मनाला यातना होतील. अपमान करणाऱ्याला हेच हवं असतं की तुम्ही दुःखी व्हावं, पण त्याच्या सापळ्यात अडकू नका. अशा लोकांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःच्या आनंदावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनात जर शांतता असेल तर कोणीही तुम्हाला विचलित करू शकत नाही. काही लोक हे फक्त दुसऱ्यांना दुखवण्यासाठी जगतात, पण तुम्ही तसं करू नका. तुम्ही मात्र शांत राहा आणि आनंदी राहिलात तर त्यांचा प्रयत्न हा नेहमीच अपयशी ठरेल. स्वतःकडे लक्ष केंद्रित करा, स्वतःची काळजी घ्या. मित्र आणि मैत्रिणींनो, अपमानाचा बदला घेण्याचा सर्वात चांगला आणि उत्तम मार्ग म्हणजे स्वतःला सुधारणे, यशस्वी होणे आणि स्वतःची मनशांती टिकवणे. संयम, शांतता आणि आत्मसन्मान हीच तुमची खरी ताकद असते.
अपमान करणाऱ्या लोकांना दुर्लक्षित करा आणि स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. तुमचा खरा सन्मान तुमच्या विचारात आणि कृतीत असतो. आत्मसन्मान जपणं म्हणजे स्वतःला कमकुवत न बनवता ठामपणे उभं राहणं. अपमानाला उत्तर देण्यापेक्षा त्याला मागे सोडून पुढे जाणं कधीही चांगलं असतं. तुम्ही शांत, सकारात्मक आणि यशस्वी राहिलात तर जग तुम्हाला अधिक आदर करेल. तुमच्या वागण्याने लोक तुमच्याकडे आदराने पाहतील, कारण जग अशा लोकांना विसरत नाही जे अपमानाला सामोरे जाऊन यशस्वी झाले. त्यामुळे शांत राहा, प्रगती करा आणि कोणाच्याही नकारात्मक बोलण्याने खचून जाऊ नका. मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला माझे विचार कसे वाटतात ते मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या थॉट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.